नमस्कार, सिद्धी फूड रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत भरलेली कारली. मसाला भरून भरलेली कारली बनवणार आहोत आपण आज. साध्या सोप्या पद्धतीने आपण भरलेली कारली बनवणार आहोत. खाताना जराही कडवटपणा लागणार नाही अशा पद्धतीने आपण कारली बनवणार आहोत. तर आपण पटकन रेसिपी सुरू करूया. भरलेली कारली बनवणार आहोत आपण. मसाला भरून भरलेली कारली बनवणार आहोत आपण. इथे मी कारल्यांचे दोन भाग केलेले आहेत. एका कारल्याचे दोन भाग केलेले आहेत आणि त्याच्या आतल्या बिया ज्या असतात त्या मी बिया काढून टाकल्या आहेत सुरीने. आता या कारल्यांना आपण गरम पाण्यामध्ये उकडून घेणार आहोत. दहा मिनटं तरी आपण यांना गरम पाण्यामध्ये चांगले उकडून घेणार आहोत, जेणेकरून कारल्याचा थोडा कडूपणा निघून जाईल आणि कारली थोडी सॉफ्ट होतील, जेणेकरून नंतर शिजायला त्यांना वेळ लागणार नाही. आधी आपण का कारली चांगली स्वच्छ पाण्याने धुवून घेऊया. आपण फक्त आता त्यांचे बिया काढून घेतलेल्या आहेत. आता ही पहिले तीन वेळा तरी स्वच्छ पाण्याने मी धुवून घेते आणि गरम पाण्यामध्ये मग यांना टाकते. कारली मी चांगली स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली आहे. आता इथे पाणी गरम करायला ठेवलेलं आहे गॅसवर. त्याच्यामध्ये मी कारली सा टाकणार आहे आणि कमीत कमी दहा मिनटं तरी आपण कारल्यांना चांगलं उकळून, उकळत्या पाण्यामध्ये दहा मिनटं तरी आपण त्यांना उकळून घेणार आहोत. त्याच्यामुळे कारल्याचा थोडा कडवटपणा कडवटपणा असतो तो निघून जातो, कमी होतात कडू कारली. शक्यतो का कडू लागतच नाहीत मग जास्त. पाण्याला चांगली उकळी आलेली आहे. कारली आपली चांगली दहा मिनटं आता आपण इथे उकडून घेतलेली आहेत. बघू शकता, याच्यापेक्षा जास्त आपण उकडायची नाहीत त्यांना. त्यातला थोडा कडवटपणा जाण्यासाठी आपण कारली उकडायची ठेवली होती. आता आपण हे पाणी काढून टाकूया आणि कारली फक्त काढून घेऊया. आता आपण पहिले वाटण करून घेऊया. इथे मी गॅसवर कढई ठेवलेली आहे गरम करायला. गरम झालेली आहे कढई. थोडंसं तेल घालते. आपल्याला कारल्याच्या भाजीमध्ये मसाला भरायचा आहे, तो मसाला आपण करत आहोत. इथे मी कांदा घेतलेला आहे उभा चिरून. दोन मीडियम साईजचे कांदे आहेत, ते मी चिरून चिरून घेतलेले आहेत. आता आपण ते आधी पहिले परतून घेऊया. इथे सात आठ लसणीच्या पाकळ्या आहेत, त्या पण घालत आहे. आता हे चांगलं परतून घेऊया जरा. आपल्याला कारल्याच्या भाजीमध्ये भरण्यासाठी जो मसाला आहे तो आपण आता मसाला करून घेत आहोत. कांदा थोडा मऊ झाला की आपण याच्यामध्ये सुकं खोबरं घालूया. आता इथे कांदा चांगला मऊ झालेला आहे, त्याच्यामध्ये सुकं खोबरं घालते. अर्धी वाटीपेक्षा कमी आहे सुकं खोबरं. सुक्या खोबऱ्याची एक वाटी असते ना, त्यातली अर्धी वाटी घेतलेली आहे मी, अखंड वाटी घेतलेली नाही आहे. आता आपण हे चांगलं भाजून घेऊया थोडं खोबरा वगैरे. सुका खोबरं भाजलं गेलं पाहिजे.
आता आपला हा कांदा आणि खोबरा बऱ्यापैकी भाजला गेला आहे. आता आपण तो काढून घेऊया आणि थंड करूया. थंड केल्यानंतर आपण तो मिक्सरला वाटून घेऊया. आता आपण इथे वाटण जे घे-, काढलं होतं कांदा आणि खोबऱ्याचं ते वाटून घेतलेलं आहे. आता यामध्ये हळद घालत आहे थोडी, लाल तिखट घालत आहे, धनापूड घालत आहे, कोथिंबीर घालूया थोडीशी चिरलेली, मीठ घालणार आहोत आपण. भाजीला जेवढं लागेल तेवढंच मीठ घाला चवीनुसार. आलं लसूणची पेस्ट टाकत आहे थोडीशी. आता आपण हे सर्व मिक्स करून घेऊया हाताने. मसाले सर्व मिक्स करून घेऊया. तिखट तुमच्या आवडीने टाका, कमी जास्त. आणि मीठ पण मी आता या मसाल्यामध्येच घातलं आहे, वरून वगैरे टाकणार नाही आहे नंतर परत. आता आपण हे सर्व मिक्स करून घेतलं आहे. तर इथे कारली घेतली आहेत मी, त्या कारल्यांमध्ये मी भरणार आहे मसाला. मी कारल्यांमध्ये भरत आहे. कारल्याच्या आतमधली बी काढून टाकलेली आहे आपण आणि त्यांना उकडून घेतलेले आहे. बीमध्ये कडवटपणा असतो शक्यतो, म्हणून बी काढून टाकलेले आहे. आणि उकडून घेतल्यामुळे कारल्याचा कडूपणा थोडा कमी होऊन जातो. काळी, अ, कारली चवीला चांगली लागतात आणि कारली खाल्लेली खरंच चांगली असतात, पौष्टिक तर असतातच, शरीरासाठी चांगली असतात. ज्यांना डायबिटीस म्हणजे शुगर वगैरे असेल त्यांच्यासाठी कारलं हे उत्तम आहे. आठवड्यातनं एकदा तरी कारलं खाल्लंच पाहिजे. आपण हे सर्व भरून घेऊया कारली आधी. आपण सर्व कारल्यांमध्ये मसाला भरून घेतलेला आहे. थोडासा मसाला राहिला इथे, तुम्ही नंतर त्याच्यामध्येच घालून घेणार आहे. गॅसवर इथे कढई ठेवलेलीच आहे, ज्याच्यामध्ये मी कांदा आणि खोबरा भाजून घेतलेला त्याच कढईमध्ये मी आता कारली घालणार आहे. तेल घालते थोडंसं, दोन चमचे तेल घातलेलं आहे. थोडं जिरं घालूया यामध्ये, थोडीशी हिंग घालत आहे, कढीपत्ता घालूया याच्यामध्ये.
आपला कढीपत्ता चांगला परतून झालेला आहे. आता आपण जी कारली भरलेली आहे ती याच्यामध्ये सोडूया. आता एक मिनिट मी याच्यावर झाकण ठेवत आहे. स्लो गॅस ठेवला आहे, झाकण ठेवलं आहे. आता झाकण काढून कारली थोडी परतून घेऊया हलकी. आपण त्यांना तेलावर परतवत आहोत आधी. आता जो मसाला आपण ठेवला होता साईडला काढून, जो होता राहिलेला, तो त्याच्यामध्ये मी थोडंसं पाणी घालणार आहे. मग तो मसाला मी कारल्यांच्या मध्ये टाकणार आहे भाजीमध्ये. आणि वरून मिक्सरच्या भांड्यामधून पण पाणी काढून घेतले. असं करून मी सर्व तो मसाला कारल्याच्या भाजीमध्ये घालत आहे. थोडं हलकं पाणी टाकत आहे मी. इथे कारली आपली चांगली शिजली जात आहे. चांगली शिजवून घ्यायची आहेत कारली. त्याच्यामध्ये एक गरम मसाला घालत आहे मी. मगाशी गरम मसाला घालायचा आपला राहून गेलेला. आता आपली कारली आपल्याला चांगली शिजवायची आहेत. थोडी शिजलेली आहेत पण अजून आपल्याला चांगली शिजवायची आहेत. मी झाकण मारून ठेवली होती भाजी पाच मिनटं. आता मी पुन्हा त्याच्यावर झाकण मारून ठेवणार आहे आणि कारली चांगली शिजवून घेणार आहे. कारली आणि मसाला हा पूर्णपणे शिजत नाही तोपर्यंत आपण चांगली शिजवून घ्यायची. मीडियम गॅस ठेवला आहे.
परतून घेऊया एकदा सर्व. जास्त फास्ट गॅस ठेवायचा नाही, नाही तर उडणार आहे मसाला, कारण आपला मसाला पूर्ण घट्ट आहे, ग्रेव्ही ही. आपल्याला चांगला मसाला शिजवून घ्यायचा आहे. भाजीमध्ये मी थोडंसं अजून पाणी घालत आहे. आपल्याला कारली आणि मसाला चांगला शिजवायचा आहे. एकदम थोडंसं पाणी घातलं आहे, मसाला थोडा घट्ट झाला आहे म्हणून. याच्यामध्ये मी थोडंसं आंबटपणासाठी कोकम घालत आहे. तुमच्याकडे कोकम नसेल तर तुम्ही लिंबाचा रस घाला तरी चालेल, किंवा आमसूल असतात ते घातले तरी चालेल. आता आपण पुन्हा झाकण ठेवूया आणि भाजी चांगली पाच मिनटं शिजवून घेऊया. झाकण ठेवून मीडियम गॅस ठेवायचा आहे. मीडियम गॅसवर आपण भाजी चांगली शिजवून घेऊया. थोडी कारली शिजलेली आहेत, अजून थोडा वेळ शिजवून घेऊया. झाकण काढूया आपण. इथे पाच मिनिट मी झाकण ठेवून भाजी चांगली शिजवून घेतलेली आहे. बघू शकता तुम्ही, मसाला पण आपला बऱ्यापैकी शिजला गेलेला आहे. त्याच्यामध्ये जे एक्स्ट्रा पाणी टाकलेलं ते पूर्ण आटलं आहे. त्याच्यापेक्षा आपल्याला सुकी नाही करायची आहे भाजी, एकदम थोडी थोडीशी हलकी ग्रेव्ही ठेवायची आहे त्याला. हे बघा, कारला व्यवस्थित शिजला गेलेला आहे. चमच्याने पण हे होतंय. कारला चांगला शिजला पाहिजे आणि मसाला त्याच्याबरोबर चांगला शिजला पाहिजे कारल्याबरोबर. आपली भाजी आता रेडी झालेली आहे, आपण ती सर्व करूया. आपली इथे मसाला कारली तयार झालेली आहेत, आपण सर्व केलेले आहेत. वरून थोडीशी कोथिंबीर घालते. आपली मसाला कारली तयार झालेली आहेत. खूप टेस्टी लागतात भाकरीबरोबर खायला, चपातीबरोबर खायला, अगदी डाळ भाताबरोबर खायलाही तितकीच छान लागतात. कारली पौष्टिक असल्यामुळे कारली आठवड्यातून एकदा तरी खाल्लीच पाहिजेत. आणि आपली ही मसाला कारली खूप छान अशी टेस्टी मसाला कारली रेडी झालेली आहेत, तयार झालेली आहेत. यामध्ये तुम्ही थोडंसं गूळ जरी टाकला तरी त्याच्यामुळे चांगली चव येते. थोडासा गुळाचा खडा टाकायचा जर तुम्हाला चालत असेल तर. मी आता याच्यामध्ये नाही टाकला. आपली ही मसाला कारली आता रेडी झालेली आहेत. आणि असेच माझे व्हिडिओ पाहत राहा आणि माझ्या चॅनलला subscribe करा, बाजूला बेल आयकॉन आहे त्यावर क्लिक करा. Thank you.